मंडळी, आज तुमच्यासमोर जरी मंत्री म्हणून उभा असलो तरी मागच्या काही आठवणी आम्ही विसरू शकत नाही आहे. बऱ्याचशा लोकांनी अगदी तन मन धन सर्वतोपरी सहकार्य केलं आणि म्हणूनच भरतशेठ आज मंत्री म्हणून आपल्यासमोर उभा आहे. या मतदारसंघामध्ये भाऊ प्रभाकर मोरे मंत्री झाले आणि त्याच्यानंतर मध्ये 20 वर्ष आपल्याला वाट पाहावी लागली आणि 20 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आज आपल्यासमोर मंत्री म्हणून आलेलो आहोत. त्याचं सर्व श्रेय हे तुमच्यासारख्या प्रामाणिक मान्यवर मंडळींना दिलं जात आहे. जे आमचे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, आमची युवा सेना, शिवसेना, महिला आघाडी आणि काही लोक कळत न कळत मदत करणारी मंडळी आहेत, काही उघड करणारी आहेत, या सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि जी काही आमची छोटी मुलं आलेली आहेत, त्यांचे पालक असतील, त्यांची आई वडील सगळेच, की ज्यांनी ज्यांनी आपला माणूस, आपला आमदार हा नामदार व्हायला पाहिजे ही जी काही संकल्पना केली होती ती यावेळेला पूर्ण झालेली आहे. आणि मगाशी गायकवाड गुरुजींनी सांगितलं की चौकार मारण्याचं बरेचशा लोकांनी देव पाण्यात बुडून ठेवले होते की भरतशेठ परत निवडून येता कामा नये. बरेचशा आटापिटा केला, त्यातले तुमचे पण काही मंडळी आहेत. मगाशी बिपिन गुरुजी भेटले मला, आलेत का, कुठे आहेत, गेले का परत ते? बिपिन साळवे गुरुजी होते ना, मला तिथे घ्यायला आले होते. तर मंडळी, माझं सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, आम्ही काम करतो त्याचा मोबदला मागतो, जो काम करणार नाही त्याला मोबदला कशाला? तुम्ही जर शाळेतच शिकवायला गेले नाही तर तुम्हाला पगार कोण देणार? त्याप्रमाणे आम्ही जर जनतेची सेवा केली असेल तर आम्हाला लोक निवडून देणार. आम्ही लोकांना सांगितलं होतं, जर आम्ही लोकांची कामं करत असू, लोकांच्या अडीअडचणीला उभं राहत असू, लोकांच्या मदतीला आम्ही येत असू, लोकांच्या सुखदुःखात आम्ही उभे राहत असू, तर लोकांनी आम्हाला निवडून द्यावं. म्हणजे भरतशेठ जेवढी मेहनत करतोय ना तेवढं ह्या 288 आमदारांमध्ये त्यांनी दाखवावं. म्हणजे गेले 3 दिवस रोज रात्री 3-3 वाजेपर्यंत लोक रात्रीपर्यंत हलत नाहीत. 3 वाजल्यानंतर आम्ही आंघोळी करायला जातो आणि मग थोडीशी अर्धी पाऊण भाकरी खातो आणि परत झोपून सकाळी परत आमचा दिनक्रम चालू. आता तुम्ही 11 वाजल्यापासून वाट बघताय, करणार का?
परत लोक बोलतील, बघा आमदार होते तर बरं होते, मंत्री झाल्यामुळे आम्हाला काय भेट देईना. पण म्हणजे तसं नाही आहे. अजून मला 2 ठिकाणी सप्त्याला जायचं आहे. रात्री आम्हाला 2 वाजले, पोलादपूरवरचे 7 सप्ते करून आलो, 7 ठिकाणी. आणि मग राहिले होते ते आता आम्ही चांदव्याला गेलो, चांदव्यावरनं तुमचा कार्यक्रम करून परत मला देशमुख कांबळे आणि तिथून आम्हाला नाणेमाचीला जायचं. म्हणजे शेवट आम्ही पण मनुष्यच आहोत. पण जर तुमची मगाशी सांगितलं, जर इच्छाशक्ती प्रबळ असली तर तुम्हाला काही अडचण नाही. आम्हाला शुगर आहे, बीपी आहे, सगळं आहे, पण आमचं मन पण तेवढं खंबीर आहे. आम्ही आजारा बिजाराला काही घाबरत नाही आहे. म्हणजे डॉक्टर हे काय आमच्या बाजूला बसले, त्यांची आणि आमची सुषमा यांची जुगलबंदी होते. पण करणार काय, लोकांना सांगून जमत नाही, नाही तर मग त्या फंदामध्ये पडायचं नाही. पण असो, मगाशी आमचा पूर्ण इतिहास गायकवाड गुरुजींनी आपल्याला कल्पना दिलेली आहे की एक पिंपळवाडीसारख्या दुर्गम भागामध्ये असणारं गाव पिंपळवाडी, आणि त्या पिंपळवाडी गावामध्ये अगदी प्रतिकूल परिस्थितीमध्ये आम्ही काम करायला सुरुवात केली आणि ते करत करत आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत. माझ्या मतदारसंघातील संपूर्ण, आता आम्ही नेहमी सांगत आलेलो आहोत, दिया उसका भी भला और नहीं दिया उसका भला. जे नाही देत ते पहिले येतात आम्हाला हारतुरे द्यायला, आणि बिचारे जे खरी मेहनत करतात ते मागे असतात. पण काय आता नियतीचा दिनक्रमच तसा आहे. पण असो म्हणजे आपल्या शिक्षक मंडळींनी पण जे आता तुमच्या पोस्टल मतं होती ती प्रत्येकाने जबाबदारी घेतली होती, ती जबाबदारी तुम्ही पार पाडली. कारण पोस्टल मतामध्ये पहिल्याच ह्याच्यामध्ये आपल्याला लीड मिळाला होता, कारण आपल्याला मला वाटतं 700च्या वरती काहीतरी मतं होती आणि आपल्या समोरच्यांना 500ची मतं होती. तरी पण आम्ही विचार करतोय की आमचं काही चुकतं का, आम्ही जास्त काम करतो, सगळ्या लोकांना मदत करतो, कोणालाही परत पाठवत नाही, लोकांच्या सुखदुःखात जातो, लोकांच्या अडीअडचणीला उभं राहतो, हे आमची काय चूक होते का काय? कारण ज्यांनी काहीच काम केलं नाही या 5 वर्षामध्ये, तुम्ही ज्या ज्या शाळेमध्ये जातात शिक्षक म्हणून त्या गावामध्ये फक्त चौकशी करायची, त्या गावामधली कामं कोणी केली. तरी पण आम्ही आश्चर्यचकित होऊन राहिलो. 91,000 मतं मिळतात विरोधकांना आणि आम्ही दिवस रात्र संपूर्ण घर आमचं, मी नसलो तर आमची पत्नी असते, पत्नी असले तर आमचा मुलगा, मुलगा नसले तर मुलगी, सून, सगळे आम्ही या तुमच्या सेवेला हजर आहोत. आणि जे कुठंच दिसत नाही त्यांना एवढी मतं मिळतात, हे आम्हाला संशोधनाचा विषय आहे आणि ते आम्ही संशोधन करणार आहे की काय नेमकं आहे ते. आमच्या पदाधिकाऱ्यांनाही सांगितलेलं आहे, कारण महाडमध्ये आम्ही जास्त गाळ काढला, महाडमध्ये जास्त निधी आणला, शहरामध्ये हा का पाण्याची योजना, रस्ते असतील, सामाजिक सभागृह असतील, जे जे असेल ते ते जास्त प्रमाणात केल्यामुळे मला लीड इथनं मिळाला नाही. ही आमची शोकांतिका आहे. आणि ज्या गेल्या अनेक वर्ष हा महाड शहरामध्ये पाण्याचा पूर येत होता, तो गेल्या 2 वर्षापासून येत नाही. ती आमची चूक झाली असं आम्हाला वाटायला लागलंय. म्हणजे पूर आल्यानंतर मग मतांचा पूर आम्हाला देतील असं दिसतंय आम्हाला डॉक्टर. त्याचं कारण बिचारे आमचे व्यापारी लोक म्हणजे आम्ही महाड सोडून जातो, कारण दरवर्षी आम्ही नुकसान किती सहन करायची. 21ला तर पहिल्या माळ्यापर्यंत पाणी आलं की जे कधीच आलं नव्हतं. आणि म्हणून ज्यावेळेला आपले मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे साहेब, त्यांच्याकडे स्पेशल 31 कोटी रुपये आणले आणि संपूर्ण नद्यांचा गाळ, महाड सगळा आपला गाळ काढून आम्ही त्याला लेवलिंग करून दिलं की जेणेकरून गेली 2 वर्ष महाड शहरामध्ये तेवढं पाणी आलं नाही, येणार पण नाही. अजूनही जे काय राहिलेलं आहे, 2 जुट्या आहेत, अजूनही काय गाळ राहिलेला आहे तोही आम्ही पूर्ण करणार ह्या वेळेला. त्याला 20 कोटी रुपये लागत आहेत, ते पण मंजूर करून आणतो. म्हणजे पुन्हा काही वर्ष महाड शहरामध्ये किंवा आजूबाजूच्या गावामध्ये पूर येणार नाही याची दक्षता घेणार. जर तुम्ही आम्हाला 3-3 4-4 वेळेला निवडून देताय तर मग आमचं कर्तव्य काय? स्वतःपुरतं कोणी करतो, परंतु इतरांसाठी करणं हे क्रमप्राप्त आहे. आणि म्हणून चौदार तळ्याचं सुशोभीकरण असेल, रायगडला पाचाडला तिथं आपण शिवसृष्टी आणतोय, क्रांतीस्तंभाच्या तिथले आपण व्यवस्था व्यवस्थित करून देतोय, अनेक काम. आणि महाड शहरामध्ये जे काय आता बरेचसे लोक तुम्ही राहत असाल, परंतु तुम्ही या सगळ्या ह्याच्यामध्ये शेवटच्या टोकापर्यंत सगळ्यांना स्वच्छ मुबलक फिल्टरेशनचं पाणी की परत तुम्हाला घरामध्ये फिल्टर लावायला नको आणि बिसलेरीच्या बाटल्याचं पाणी प्यायला नको, अशा प्रकारचं सुंदर स्वच्छ फिल्टरचं पाणी तुम्हाला देण्याची आमची संकल्पना आहे आणि त्याचं काम मंजूर झालं, त्या कामाला सुरुवात पण झालेली आहे.